मित्रांनो, दिवसभर शूटिंग करून आम्ही संध्याकाळचा प्लॅन केला चिकनचा. तर याचा आचार्य कोण होता? तर अर्थात मीच होतो. सगळ्या प्रकारचे मसाले आणले, चिकन आणलं, कुकरमध्ये तेल ओतलं, कारण आम्ही इंडक्शनवरती चिकन करायचं होतं आम्हाला. त्यामुळे नंतर हळद टाकली, मीठ टाकले आणि मस्त असं मिक्स करून घेतलं चिकन सगळं आणि ठेवलं 5 मिनटं मुरत. मग त्यानंतर मित्रांनो, तेल गरम झाल्यानंतर आम्ही टाकलं चिकन आणि त्याचा आवाज बघा असा चर्रकेने येतोय. वाव, टाकल्या टाकल्या तोंडाला पाणी सुटलं. मग मस्त असं तेलात परतून घेतलं. कुकरचं झाकण लावून चिकन शिजायला टाकलं. मग कुकरने आवाज दिला की तुमचं चिकन शिजलंय रे. दुसऱ्या शिट्टीमध्ये चिकन शिजून तयार. झाकण काढल्याबरोबर काय वाव, मस्त असा वास आला चिकनचा. आणि मित्रांनो, ही कांद्याची ग्रेव्ही आहे, ती आता मस्त म्हणजे तेलात आपल्याला परतून घ्यायची आहे. 10-15 मिनटं आम्ही चांगली लाल होस्तोपर्यंत परतून घेतली कांद्याची ग्रेव्ही. कांद्यांची ग्रेव्ही परतून झाल्यानंतर आता वेळ आली ती मसाल्यांची.
चिकन रस्सा मसाला.
आता एक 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 नावाजलेले मसाले आम्ही त्या कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये टाकत होतो.
मटन मसाला.
तसा तसा कलर बघा कसा चढत चाललाय.
हलवा.
जसं का पळी टाकून सगळं मसाला गरगर गरगर एकत्र फिरवलं, तसा मसाल्याचा सगळा वास अख्ख्या नाकामध्ये घुमला. आणि आता वेळ आली ती चिकनला मसाले टाकायचे. आता चिकनचं पाणीसुद्धा मसाले टाकलं आणि बघा टाकल्याबरोबर कसला कलर तवंग चढलाय त्याला. त्या सगळं चिकन मसाले टाकून मस्त असं फिरवलं आणि चिकनला सुद्धा कसा मसाल्याचा कलर चढला तुम्ही बघा. थोडंसं हातात घेऊन चव बघितली तर वाव, एक नंबर. असं वाटलं आता कधी मी चिकन खातोय. आणि कशी आहे नुसती तेलाची तरी. मग आता मात्र सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. 5-6 उकळ्या मारल्यानंतर आता घेतलं चिकनला राऊंडात. हॉटेलपेक्षाही एक नंबर क्वालिटी झाले असं म्हणत सगळ्यांनी चिकनचा केला एंड.